निघते तुमची, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय?
काय जनतेला आवाहन करा शेवटचं.
अत्यंत चांगला असा प्रतिसाद आहे आणि प्रचार जो एकदम गतिमानतेने आमचा सुरू झालेला होता तो आता प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आता पोहोचलेला आहे. महायुतीचे सर्व उमेदवार आम्ही सोबत एकत्र, सर्वजण एकत्र, सर्व कार्यकर्ते आता एक चांगला संदेश देण्यासाठी आम्ही आता बाईक रॅलीच्या माध्यमातून एकत्रितरित्या बाईक रॅली काढतोय. आमचं जनतेला एवढंच आवाहन राहील की महायुतीला भरघोस असं मतदान करून विकासाला प्राधान्य द्या आणि जो एक प्रगतीचा मार्ग आज महाराष्ट्राने निवडला आहे तो सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये महायुतीच्या माध्यमातून बळकट करा.
तुमच्या माध्यमातून जिल्हा परिषदेत तुम्ही आहात, पण पंचायत समिती सभापती हे गाव ठरवणार आहे, हा मतदारसंघ ठरवणार आहे, काय सांगा?
मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, सावंतवाडीचं पंचायत समितीचं सभापतीपद या आमच्या सुस्मिता ताई ज्या आहेत त्या महायुतीच्या सभापती म्हणून तिथे खात्रीशीररित्या बसतील.
विरोधकांकडून एक आरोप होत आहे की तुम्ही पैशाचे आमिष दाखवून लोकांना धमकवत आहेत, ते पैसे वाटून नक्की इकडचा विकास काय करणार आहेत?
फेक नॅरेटिव्ह पसरवणं, लोकांना कन्फ्यूज करणं हेच त्यांच्या हातात आहे, त्यामुळे ते करतायत. कुठलीही पॉझिटिव्ह गोष्ट ही मागच्या 10-12 दिवसाच्या प्रचारामध्ये त्यांच्या तोंडातून निघाली नाही. कन्स्ट्रक्टिव्ह विचार काय असतो, पॉझिटिव्ह विचार काय असतो, हा विचार ते कधी घेऊनच गेले नाही. म्हणून आतापर्यंत लोकसभेत त्यांना विरोधात बसावं लागलं, विधानसभेत बसावं लागलं आणि ह्यापुढे सुद्धा ते त्यांची भूमिका 100% बजावतील. हे बघा, प्रमोदजी हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, भारतीय जनता पार्टीच्या विचारांवर चालणारे नेते आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये अशा ज्येष्ठ आणि कर्तृत्ववान नेत्याला 100% बळकटीकरण करण्यात येईल आणि त्यांचं स्थान हे भविष्यात फार उंचीवर असेल.
आता
तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आम्ही महायुतीचे सर्व पदाधिकारी एकत्र होऊन जे 4 गावं आहेत, तळवडे, मळगाव, नेमळे आणि निरवडे, या सर्व गावांमध्ये ही बाईक रॅली एकत्रितरित्या निघणार आहे.